ज्यांचं आयुष्य नुकतंच सुरू झालंय, कधीकधी त्यांच्याकडून आपल्याला जगण्याचा खरा अर्थ समजतो. घटना आहे 3 वर्षीय सात्विकची. सात्विक राहुल कडगेरी एक 3 वर्षाचा निष्पाप आणि निरागस मुलगा. त्याच्या डोळ्यात नेहमीच उत्सुकता आणि ओठांवर हास्य असायचं. त्याचं लहानसं हसणं म्हणजे घराला मिळालेली नवचैतन्याची जाणीव होती. हसतं खेळतं जीवन हेच त्यांचं जगणं होतं. एक छोटा, गोंडस, आनंदमय मुलगा आणि त्याच्या डोळ्यात भविष्याची टवटवीत स्वप्न. कडगे कुटुंबातील तो होता एकमेव आशेचा आणि प्रेमाचा किरण. कडगे कुटुंब कागवाड तालुक्यातील फरीद खानवाडी या छोट्याशा पण मनमिळाऊ गावात राहत होतं. सात्विकची आई भाग्यश्री राहुल कडगे एक शांत, समजूतदार गृहिणी होती. तिचं व्यक्तिमत्व थोडं गुंतागुंतीचं पण काळजीवाहू. कधी कधी ती सतत विचारात असल्यासारखी वाटायची. कधी घरातलं काम, कधी बाहेरची धावपळ. तिचं आयुष्य एका स्वच्छंद ओझ्यासारखं. पण तिचं सगळं जीवन फिरायचं सात्विक भोवतीच. त्याच्या एका हसण्याने तिच्या सगळ्या चिंता विरघळून जायच्या. तो तिच्या आयुष्याचा अर्थ झाला होता. सात्विकचे वडील राहुल मारुती कडगे हे कुटुंबाचे खंबीर आधारस्तंभ होते. ते आपल्या मेहनतीने आणि चिकाटीने कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. वडिलोपार्जित जमिनीवर ते राब राब राबत आणि शेतातून आपल्या संसाराचा गाडा समर्थपणे ओढत होते. पत्नी भाग्यश्रीचाही त्यांना खांद्याला खांदा लावून साथ लाभत होती. घरातील कामं असोत की शेतीची मदत, ती नेहमीच त्यांच्यासोबत उभी असायची. बाहेरून पाहता हे कुटुंब साधं, सोज्वळ आणि सुखी वाटायचं. गावकऱ्यांच्या नजरेत हे एक आदर्श कुटुंब होतं. पण त्या घराच्या आत मात्र एक अनोळखी शांतता वावरणारी होती. काही काळापासून घरात एक अनामिक वादळ घोंघावत होतं. पती पत्नीमधील किरकोळ वाद आता टोकाला जाऊ लागले होते. ते वाद शब्दापुरते मर्यादित राहत नसत. त्यातून निर्माण होणारी तणावपूर्ण शांतता सगळ्या घरावर पसरायची. सात्विक, त्याचं हसणं, त्याचा निरागसपणा हेच त्यांच्या घरातलं एकमेव आशेचं आणि आनंदाचं कारण होतं. तो त्यांच्या दोघांमधलं शेवटचं बंधन जपत होता. एक नाजूक दोर जो अजून तुटला नव्हता. पण नियतीचे लेखणीतून असा काही निर्णय लिहिला गेला होता की जो कुणालाही स्वप्नातसुद्धा अपेक्षित नव्हता. या कुटुंबासाठी नियतीने क्रूर आणि काळजाला चिरणारी वळण राखून ठेवलेली होती आणि हे कोणीही जाणून नव्हतं. ना राहुल, ना भाग्यश्री आणि निश्चितच नाही तो निरागस सात्विक. मंगळवारी सकाळी कडगेरी कुटुंबाच्या आयुष्यात तो काळ रात्र घेऊन आला.
घरात कोणाचेही नसताना, पती राहुल बाहेर गेलेले असताना भाग्यश्री आणि सात्विक हे दोघेच घरात होते. पूर्वीपासून सुरू असलेल्या कौटुंबिक वादामुळे भाग्यश्री प्रचंड मानसिक तणावाखाली होती. याच तणावातून आणि नैराश्यातून तिने एक अत्यंत टोकाचा आणि अमानुष निर्णय घेतला. तिने घरातील धारदार चाकू घेतला आणि आपल्याच पोटचा गोळा निरागस सात्विक याच्यावर वार करण्यास सुरुवात केली. सात्विकच्या चिमुकल्या देहातून प्राण निघून गेले आणि क्षणात त्याचे हसरे खेळते जीवन संपुष्टात आले. हे कृत्य करताना भाग्यश्रीच्या मनात काय चालले असेल याची कल्पना करणेही कठीण आहे. सात्विकचा निष्पाप देह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पाहून भाग्यश्रीला कदाचित आपल्या कृत्याची जाणीव झाली असावी किंवा मानसिक आघातामुळे तिला स्वतःचाही जीव द्यावासा वाटला. तिने त्याच चाकूने स्वतःवर वार करत आत्महत्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी आजूबाजूच्या लोकांना घरातून आवाज आल्याने काहीतरी अघटित घडल्याचा संशय आला. नागरिक तात्काळ कडगेरी यांच्या घराकडे धावले. घराचे दार उघडून पाहिले असता त्यांना सात्विक रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला आणि भाग्यश्री ही गंभीर जखमी अवस्थेत होती. हा थरारक प्रसंग पाहून गावकरी हादरले. त्यांनी तात्काळ भाग्यश्रीला अधिक इजा करण्यापासून थांबवले आणि परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ पोलिसांना आणि रुग्णवाहिकेला बोलावले. कागवाड पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थितीची पाहणी केली असता त्यांना सात्विकचा मृतदेह रक्ताने माखलेला आढळला. पोलिसांनी तात्काळ मृतदेह ताब्यात घेऊन तो शवविच्छेदनासाठी पाठवला. भाग्यश्रीला जखमी अवस्थेत ताब्यात घेऊन तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिच्यावर डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर मृत सात्विकचे वडील राहुल मारुती कडगे यांनी कागवाड पोलीस ठाण्यात आपली पत्नी भाग्यश्री राहुल कडगे हिच्या विरोधात आपल्या मुलाच्या हत्येचा गुन्हा नोंद केलेला आहे. पोलिसांनी भारतीय दंडसंहिता IPC अंतर्गत कलम 302 खुनासाठी आणि कलम 309 आत्महत्येचा प्रयत्नानुसार गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांनी भाग्यश्रीला औपचारिकरित्या अटक केली असून ती सध्या रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यावर पोलीस कोठडीत राहील.
पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत, ज्यात कौटुंबिक वादाचे मूळ, भाग्यश्रीच्या मानसिक स्थितीचा अभ्यास आणि घटनेमागील प्रत्येक तपशील शोधण्याचा प्रयत्न केला जात आहे. सामाजिक आणि मानसिक परिणामांचा वेध. ही घटना केवळ एक गुन्हेगारी कृत्य नाही, तर समाज मनावर गंभीर परिणाम करणारी एक दुर्दैवी सत्यकथा आहे. कौटुंबिक स्तरावरील वाद आणि त्यातून उद्भवणारे हिंसक प्रकार ही एक वाढती आणि चिंताजनक समस्या आहे. अशा घटना मानसिक आरोग्याच्या महत्त्वावर आणि त्याकडे होणाऱ्या दुर्लक्षावर प्रकाश टाकतात. भाग्यश्री सारख्या व्यक्तींना कदाचित योग्य वेळी समुपदेशन किंवा मानसिक आधाराची गरज होती का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. ही घटना समाजाला अनेक प्रश्न विचारण्यास भाग पाडते. कौटुंबिक वादाचे निराकरण कसे करावे? मानसिक आरोग्यासाठी योग्य वेळी मदत कशी मिळवावी? घरातील तणावपूर्ण वातावरणाचा मुलांवर काय परिणाम होतो? अशा टोकाच्या निर्णयापर्यंत व्यक्ती का पोहोचतात? या घटनेने फरीद खानवाडी गावावर आणि संपूर्ण सांगली जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. सात्विकच्या अकाली जाण्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. कडगेरी कुटुंबाला या दुःखातून सावरण्यासाठी समाजाच्या आधाराची आणि सहानुभूतीची नितांत गरज आहे. अशा घटना पुन्हा पुन्हा घडू नयेत यासाठी कौटुंबिक पातळीवर संवाद आणि समुपदेशनाचे महत्त्व अधोरेखित होते. या दुर्दैवी घटनेत आपण काय शिकावे? सांगलीतील ही एक हृदयद्रावक घटना केवळ एका कुटुंबावर कोसळलेलं संकट नाही, तर समाज म्हणून आपल्याला अंतर्मुख करायला लावणारी आणि अनेक महत्त्वाचे धडे देणारी आहे. या घटनेतून आपण काय शिकतो याचा विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे मानसिक आरोग्याचे महत्त्व ओळखा आणि मदत घ्या. ही घटना प्रामुख्याने मानसिक तणाव आणि नैराश्यातून घडल्याचे दिसते. कौटुंबिक संवादाला प्राधान्य द्या आणि वाद वेळीच सोडवा. कडगेरी कुटुंबातील पती पत्नीमधील वाद विकोपाला गेले आणि त्यातूनच हा भीषण प्रसंग घडला. मुलाची सुरक्षितता आणि भावनिक आरोग्य महत्त्वाचे. या घटनेत एका निरागस चिमुकल्याचा जीव गमवावा लागला, जो कौटुंबिक कलहाचा बळी ठरला. एकमेकांना आधार द्या आणि संवेदनशील राहा. अशा दुर्दैवी घटनांमधून गेलेल्या कुटुंबांना आणि व्यक्तींना समाजाचा आधार मिळणे महत्त्वाचे आहे. यावर तुमचं मत काय आहे? आम्हाला तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.